पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
नामदार खाडे यांचे मुस्लिम समाजाच्या वतीने मिठाई भरवून स्वागत. मिरजेतील सबंध मुस्लिम बांधवांच्या वतीने खाडे यांना जाहीर पाठिंबा. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे गेम मिरज येथील गुरुवारपेठ वॉर्ड क्रमांक 6मध्ये नामदार सुरेशभाऊ खाडे यांची प्रचार पदयात्रा पार पडली. जागोजागी खाडे यांचे मुस्लिम बांधवांच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आले. विशेष करून गुरुवारपेठ, सौदागर मोहल्ला, काजी गल्ली येथील मुस्लिम बांधवांच्या वतीने पुष्पहार व मिठाई भरवून स्वागत करण्यात आले. सबंध मुस्लिम समाज हा नामदार खाडे यांच्या पाठीशी ठामपणे राहणार असल्याचे मुस्लिम बांधवांच्या वतीने सांगण्यात आले. पक्ष महत्त्वाचा नसून व्यक्ती महत्त्वाची आहे अशी भावना मुस्लिम समाजाच्या वतीने व्यक्त करण्यात आली. मुस्लिम समाजाच्या पाठिंब्याने नामदार सुरेशभाऊ खाडे यांचे पारडे जड होतानाचे चित्र स्पष्ट दिसत आहे. यात्रेमध्ये भाजपासह महायुतीचे तसेच घटक पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.